गेल्याच्या गेल्या वर्षी एक रक्षाबंधनाचा फोटो आला होता, पाहिला होता? अरे नाही, तसे खूप येतात. कोणाचा होता? काय आरोप झाले होते? काय आरोप केले होते? कोणी आरोप केले होते? त्या सगळ्या कारखान्याच्या वरनच आरोप झाले होते ना. त्यांच्या स्वीय सहाय्यक का आणखीन कोणतरी त्याला सुद्धा अटक झाली होती ना. मग इकडनं तिकडे गेले आणि राखी बांधली. आणि भैया पण कसे, भैया मेरे रक्ष राखी के बंधन को निभाना. म्हणजे सगळे भ्रष्ट गोळा करतायत. म्हणजे ज्यांच्यावरती आरोप केले, अगदी समृद्धी महामार्गाचं काम सुद्धा का अडवलं होतं, कोणी अडवलं होतं, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरसाठी अडवलं होतं, हे सुद्धा तुम्हाला कळलं असेल. तर फोन कॉल सुद्धा मध्ये सगळीकडे व्हायरल झाला होता, ऐकला तुम्ही? म्हणजे सगळं तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना? मग मी कशाला बोलू, तुम्ही तर ठरवूनच आलेलात. पण हा एक ही एक झलक झाली. अशा कित्येक गोष्टी आपण त्यांना किती वेळा निवडून दिलं? पाच. त्याच्या आधी पुंडलिकराव सुद्धा होते, बरोबर आहे, पण तो एक कट्टर माणूस होता. दुसरे समाजाच्या नावावरती फसवणारे आणखीन कोण आपले आमदार होते? म्हणजे कालच्या सभेत बोललो, आता सुद्धा सुनील महाराज बसलेत, अनिल राठोड, अनिल भैया राठोड बसलेले आहेत. सेवालाल महाराजांनी जी काही शिकवण दिली, सेवालाल महाराज, मी सुद्धा पगडी पूजन करायला तिकडे आलो होतो एक दोन तीन महिन्यापूर्वी किंवा जास्त असेल. मी सुद्धा पोहरादेवीचं दर्शन घेतलं, सगळ्या तिथल्या महंत महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी मला आशीर्वादाची कडी पण बांधली. सेवालाल महाराजांची जी शिकवण होती त्या बाकीच्या गोष्टी मी सांगत नाही, पण त्यांनी एक सांगितलं होतं की महिलेशी कसं वागायचं आणि मुली मुली ह्या देवता समान असतात, सांगितलं होतं की नव्हतं, बरोबर ना? मी कसे वागले, त्यांना मी का काढून टाकलं होतं मंत्रिमंडळातून? कारण आरोप भयानक होते. सरकार गद्दारी करून पाडलं, मी काढून टाकलेल्या माणसाला पुन्हा मंत्री बनवलं आणि मंत्री बनल्यानंतर ही एक बातमी घेऊन मी आलेलो आहे. म्हणजे इथे सुद्धा बंजारा समाजाचे जे माझे बांधव आले असतील, माता भगिनी आले असतील, त्यांनी ही बातमी चॅनलवरनं सगळ्यांना दाखवा, कारण ही मी दिलेली बातमी नाही आहे, वृत्तपत्रात आलेली बातमी आहे ती दाखवतोय. नाहीतर तुम्हाला वाटेल की या उद्धव ठाकरेला काय आता यांनी गद्दारी केली म्हणून यांना पाडायचं, पाडायचं तर आहेच, आताच ते पडलेत.
पण ही जी बातमी आहे की समाजासाठीचा साडेसातशे कोटींचा भूखंड त्या गद्दाराच्या घशात, म्हणजे एवढं तुम्ही समाजाच्या नावावरती स्वतःचे खिसे भरताय. म्हणजे महिलेशी कसं वागायचं ते सुद्धा सेवालाल महाराजांची शिकवण तुम्ही विसरलात. समाजाला तुम्ही फसवताय. आता समाजाला फसवल्यानंतर हा समाज परत यांना मतं देणार आहे का? मग हा भ्रष्टाचार नाहीये, हा भ्रष्टाचार आहे. त्या राखी बांधणाऱ्या त्या बहिणीने केलेला भ्रष्टाचार तो मोदींनी झाकून टाकलेला आहे.